ए आ?
तुम्हाला रेकॉर्डिंग करायची
साहेबांनी तुम्हाला सांगितलं
काय काय नाही नाही रुद्राक्ष सर माझा नाही, एक मिनिट एक मिनिट सर, हा बसा, तुम्ही पण बसा.
बसा तुम्ही बाहेर, बसा बाहेर. तुम्ही बसा तुमच्या जागेवर.
तुम्ही माझा मोबाईल हिसकावून घेता, मी माहिती विचारते, तुम्ही मला म्हणता
तुम्हाला रेकॉर्डिंगचा अधिकार नाही. हे काही प्रेक्षणीय काय स्थळ नाही. तुम्ही उठून रेकॉर्डिंग करा.
प्रेक्षण नाही नाही रे आहोत जर जनता आहे, मी माझ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला विचारते.
तुम्हाला लेखी अर्ज द्यायचा, मग माहिती मला सांगितलं तुम्हाला.
सगळं मी केलेलं आहे सर. तुम्हाला आता मी विचारलं, माझी माहिती आहे, तुम्ही मला देता की नाही? तुम्ही म्हणता सगळ्यांचं मी काय लक्षात ठेवायला पेपरला दिलेलं आहे.
हा, माझी जबाबदारी नाही.
आणि तुम्ही मला ऐका, तुम्ही माझा मोबाईल हिसकून घेताय. आ ए बरं ठीक आहे सर.
हा तुम्ही मॅडम एक मिनिट
रेकॉर्डिंग करायचा अधिकार नाही तुम्हाला. तुमचं बंद करा, काय असेल ते लेखी उत्तर देईल तुम्हाला मी.
का बरं नाही? का बरं रेकॉर्डिंग करण्याचा अधिकार का नाहीये?
हा,
ही जनता सर कोण कोण म्हणत नाही?
पुढे कार्यालयात रेकॉर्डिंग अलाउड नसते. पुढे उठसं बसा तुम्ही.
मी तुम दाखवते.
कोर्टात जाऊन दाखवा बरं मला मोबाईल अलाउड आहे का नाही.
हो मी दाख एक तास एक चला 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 सर चला.
चला कोर्टात दाखवा मला. कोणत्याही
बरं मॅडम,
नाही सर चला,
कोर्टात मोबाईल अलाउड नाही.
सर मी बोलतो सर, मी मी आपण बोलू, मी बोलतो.
एक एक मिनिट चला चला चला. नाही सर, ओ सर शिंपी साहेब एक मिनिट. बरं सर, रुद्राक्ष साहेब, मी तुम्हाला आता काय प्रश्न विचारला, प्लीज उत्तर द्या. मी आता तुम्हाला काय प्रश्न विचारला?
मला नाही माहिती, तुम्हाला काय असेल ते लेखी द्या तुम्ही.
नाही नाही मी लेखी देते, पण मी आता तुम्हाला प्रश्न काय विचारला सर? मला माझ्या संबंधित अंबिका महिला पतसंस्था असेल किंवा जे काही मी पाहिलं ते मला काही मिळालेलं नाहीये. तुम्ही म्हटले आरपीडीने टाकलेलं असेल. मी बोलले मला सांगा बरं कधी टाकली, काय पोच वगैरे आहे का तुमच्याकडे? तुम्ही काय बोलले ते तिकडे बघा ना म्हणे. म्हटलं सर नीट सांगा. मग तुम्ही मला, मी तुमच्या माहिती विचारायला लागले, तुम्ही म्हणे मला सगळ्यांचंच काय, मी काय हे नाही केलेलं म्हणे. मी शूटिंग काढायला लागले तर तुम्ही माझ्या अंगावर धावून आले आणि माझा मोबाईल हिसकावून घेता.
तुम्हाला रेकॉर्डिंग करता येत नाही, तुमचं बंद करा ते असेल ते. जे असेल ते लेखी द्यायचं.
बरं रेकॉर्डिंग कर, रेकॉर्डिंग ऐका ऐका, मी वाद घालत नव्हते सर.
तुम्ही रीतसर लेखी द्यायचं, लेखी बोलायचं, माझ्याशी वाद घालायचा नाही तुम्ही. हा मग बसा, तुमचं काय असेल अर्ज द्या.
हा मी मी बसते. ऐका मला माझा प्रश्न सर, सर रीतसर अर्ज देऊन मला घरपर्यंत माहिती येत नाही.
हा रीतसर अर्ज नाही तर मी बोलणार नाही तुमच्याशी. काय असेल ते लेखी दिलं. आता माझ्याशी वाद घालू नका तुम्ही. कोणत्याही कार्यालयामध्ये रेकॉर्डिंगचे अधिकार नसतात, पहिले सांगतो मी.
कोण कोण म्हटलं सर तुम्हाला?
इमल मी सांगतो तुम्हाला.
कोण कोण म्हटलं तुम्हाला?
दाखवा कोर्टात जाऊन रेकॉर्डिंग करून तुम्ही.
मी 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 कोर्ट नाही, कोर्ट वेगळं आहे हे.
हे कोर्ट आहे माझं, हे कोर्ट आहे. तुमचं प्रकरण कोर्टाचं प्रकरण आहे माझ्याकडं.
ऐका सर, मग आम्ही जनते नाही, मी आता अंबिका हे बघा तुम्ही सर आल आव ठीक आहे ठीक
तुमचं प्रकरण माझ्याकडे एकशे एकच कोर्टासाठी आलेलं आहे. ते जजला विचारत नसतात, पहिले सांगतो मी तुम्हाला.
आपण जज आहेत ना, मग आपण पण नीट भाषा वापरायची ना सर.
काय असेल हा मी नीटच सांगतोय तुम्हाला. काय असेल ते लेखी अर्ज द्यायचा.
ठीक आहे, पण तुम्ही माझ्या एका लेडीजच्या अंगावर धावून यायचं काही कारण नव्हतं.
तुम्हाला काय असेल कागदपत्र घ्यायचे नाही. मी तुमच्या अंगावर धावून आलेलो नाहीये.
अहो सर ते रेकॉर्ड झालेलं आहे.
तुम्ही काही करा, तुम्ही काही करा सर.
ऐका, मी एकटी नाहीये सर, मी आर्ग्युमेंट नाही.
हा तुम्ही आर्ग्युमेंट करू नका. तुमचं काय असेल बाहेर बसा, तुम्ही बाहेर बसा, अर्ज करा तुझा
बरं माझी माहिती मला द्या, मी माहिती मागते ना. नाही काय
मी
रीतसर अर्ज करायचा, परवा दिवशी माहिती भेटून जाईल तुम्हाला.
सर मला माहिती मिळत नाही. मी तुम्ही आज मला एकतीसला, बरं मला आज एकतीसला तुम्ही अहवाल घ्यायला बोलवलं होतं ना?
हा ठीक आहे, तुम्हाला बसायचं बसा. चला हा देणार आहे मी, बसून राहायचं. पाच वाजेपर्यंत तुम्हाला अहवाल भेटून जाईल.
पाच पाच वाजेपर्यंत म्हणजे माझ्या काही वेळेची काही किंमत आहे का नाही?
तुम्हाला पाच वाजता अहवाल भेटून जाईल, बसा तुम्ही.
म्हणजे मी आता आलेले आहे तर पाच वाजेपर्यंत मी बसून राहू, पाच वाजता
ते
सर बस मॅडम.
देणार, लिहून द्या मला. मला एक नाही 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 आता मॅडम तुम्ही पाच वाजे सर एक सर तुम्ही पाच वाजेपर्यंत बसा, मी पाच वाजेपर्यंत तुम्हाला अहवाल देतो.
मी लिहून देतोय. कोणतंही पत्र लिहून दिलं जात नाही. मी माझा अहवाल झाल्यावर तुम्हाला देईल फायनल.
मला आत्ता लिहून द्या, आत्ता टाइम किती
असं काही मी लेखी देत नाही. तुम्ही बसा तोपर्यंत माझा झाल्यावर अहवाल देईल मी तुम्हाला. बसा तुम्ही.
मला? नाही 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 पाच तुम्ही बोलले ना पाच वाजेपर्यंत, पाच वाजेपर्यंत मी तुम्हाला देतो, मला हे द्या सर.
हा मग ठीक आहे, तुम्हाला बसायचं ना बसा इथं.
आपण पण सांगा
काही कोणी लेखी देणार नाही, तर तुम्ही बसा, तुम्हाला जेव्हा होईल तेव्हा अहवाल मिळेल. बसा तुम्ही.
जेव्हा होईल तेव्हा म्हणजे काय सर?
ऐका, नाही, दोन मिनिटं आपण
एक मिनिट. नाही
हा ठीक आहे मॅडम,
बोलू ना.
नाही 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 ठीक, मला वाद नाही घालायचे, मी तुम्हाला व्यवस्थित विचारते.
जाऊ द्या, त्यांना वादच घालायचे, बसा तुम्ही तुमच्या जागेवर. हे ना हे अतिशिक्षितपणाचे लक्षण आहे ते त्यांचे.
अतिशिक्षित म्हणजे सर जनता आहे आम्ही, आम्ही जनता आहे.
हा हो, जनता आहे ना, मग जनतेला जनते सारखंच राहायचं, इथं हुकूम नाही गाजवायचा आमच्यावर.
जनता ऐका ऐका, अहो जनता मालक आहे सर. आपण आपला जो पगार होतो ना तो जनतेच्या शासन, शासन म्हणजे कोण?
हा बसा तिथं तुम्ही, हा पगार शासन देतं मला, तुम्ही बसा तिथं.
शासन म्हणजे जनताच देते ना तुमचं शासन देते का?
जनता नाही देत, शासन देतं आम्हाला, तुम्ही बसा तिथं, तुम्ही बसा.
मी मी बसणार, पण आपण लिहून द्या पाच वाजेपर्यंत तुम्ही बसा म्हणून.
हा तुमचा अहवाल, माझा अहवाल झाल्यावर मी तुम्हाला देईन, तुम्ही बसा तिथं.
सर एक एक मिनिट एक मिनिट, तुमचा अहवाल नाही, तुम्ही बोलले ना पाच वाजता देणार, सांगा सांगा पाच वाजता द्या.
हा मग पाच वाजेला झालं, पाच वाजता देईन मी.
नाही मी पाच नाही, तुम्ही लिहून द्या पाच वाजे मला.
बसा तुम्ही. नाही लिहून देत मी, मी लिहून देत नाही मी. हा अहवाल आहे तुमचा, हा फायनल झाल्यावर देणार आहे. बसा तुम्ही आता इथं.
तुम्ही नाही पाच वाजेपर्यंत बसा म्हटले ते, म्हणजे हे जनतेची
हो बोललो ना ते आता, हो बोललो ना. मग फायनल झालं त्याच्यात
फायनल झाला की देणार आहे मी.
अडवणूक आहे ना.
मी काय म्हणतो, एक मिनिट ऐका ऐका
कार्यालयाचा टाइम पाच वाजे लोक आहे, बसा तुम्ही.
कार्यालयाचा टाइम पाच पाच वाजेपर्यंत आहे का?
बसा तुम्ही,
मॅडम, ऐका ना, त्यांनी अहवाल तयार फायनल झाला ना, त्याच्या आत जर झाला तर तो देतो ना तुम्हाला.
नाही नाही, ते म्हणले तुम्ही बसा पाच वाजेपर्यंत देतो.
हो मग बसा, हो बसा तर घरी त्याच्या आत लोक करून देतो या तुम्ही.
त्यांना फोन केलेला होता, ते म्हणले साडेबारा नंतर मी येतो. आणि एक महिना झालाय सही करून द्यायला, एक महिना झालाय फक्त सही करून मला द्यायला त्यांना वेळ नाही. आचारसंहिता झाली, निवडणूक झाली, सगळं झालं, फक्त सही करून मला मिळेना, कारण मला पुढच्या कारवाईसाठी मला पाहिजे म्हणून.
हो ना, मग ठीक आहे
हं?
तुम्ही बसा, तुम्हाला झालं की मिळून जाईल अहवाल.
ना, देतो मी बोललो ना साहेब, बोललो ना मी पण या या सर.
नाही मला मी इथून अर्ज घेतल्याशिवाय मी जाणार नाहीये, कारण ऑलरेडी माझ्यावर अन्याय झालेला आहे सर.
हो ना, हा, नका जाऊ तुम्ही. हा नका जाऊ तुम्ही, बसा तिथं, अहवाल झाल्यावर घेऊन जा तुम्ही.
माझ्या हा हा ठीक आहे, ठीक हे बघा, तुम्ही मला काही हे करू नका. तुम्ही माझ्या लेखा महिलेच्या वैयक्तिक, मी वैयक्तिक प्रश्नासाठी आलेली नाही, मी माझ्या प्रश्नासाठी आलेली.
मला तुमचं काही घेणं नाही मॅडम, मला तुमच्या वैयक्तिक काही घेणं नाही विषय. तुम्हाला काय लागत रीतसर अर्ज द्यायचा, ते मी तिसऱ्या दिवशी तुम्हाला माहिती
बरं मी काय म्हणतो, ऐका ना,
रीत सर नाही, तिसऱ्या
देतो.
त्यांना फायनल करू द्या ना, फायनल करू द्या ना,
दिवशी येतच नाही. अहो सर फक्त सही
नका येऊ तुम्ही, काय विषय नाही.
फायनल करू द्या.
राहिलेली आहे सर, फक्त सही राहिलेली आहे.
नाही नाही नाही, त्यांना फायनल करू द्या, मग सगळं मागवलं
सही करून
ठीक आहे ना, ठीक ठीक ठीक,
त्यांनी, फायनल करू द्या. तो कायदेशीर मॅटर आहे.
सर तुम्ही बसा जागेवर, त्यांना बसू द्या, ते आपलं झालं का देऊ त्यांना, काय विषय नाही.
वाचून ठीक आहे, ठीक ठीक आहे, तुम्ही बसा, बसू द्या बसू द्या, ठीक आहे. हा त्यांचं ते वाचून झालं, सही झालं तर मग ते देतील.
हो बस आपण बस ये बस.
मी होऊ द्या ना सर, मी इथं इथं बसू द्या ना, मला मला बसू द्या ना सर.
नाही बसू द्या, नाही तर बसू द्या, काही अडचण नाही आपल्याला. तुम्ही बसा, तुम्हाला काय अडचण नाही.
एका महिलेच्या अंगावर धावून यायचं, प्रश्न विचारलं की
रेकॉर्डिंगच्या अधिकार मी पहिले सांगतो मी तुम्हाला, हे माझ्या कामकाजात अडथळा आणायचा नाही तुम्ही, तुमचं रेकॉर्डिंग बंद करा.
आ माझ्यावरती हा ते शासकीय कामात अडथळा आणल्याबद्दल माझ्यावरती कारवाई होऊ शकते ना, गुन्हा दाखल होऊ शकतो ना सर.
हा सांगतो मी तुम्हाला, रेकॉर्डिंगचा अधिकार नाही करायचा.
तुम्ही शासकीय कामाचं तुम्ही मला सांगता ना, त्यामुळे माझ्या शासकीय कामात
तुम्ही रेकॉर्डिंग करू नका हे विनंती करतो मी. आता तुम्हाला नाही ऐकायचं ते मग मनमानी म्हणणार त्याला. आमची विनंती तुम्हाला ऐकायची नसेल नका ऐकू.
कोण सर? तुम्ही काय म्हणले, शासन मला पगार देतो. शासन म्हणजे जनता मालक आहे. जनता आज आमच्या कामासाठी तुम्हाला खुर्चीवर बसवलेलं आहे.
हा तुमच्या कामासाठी बसवलंय तुम्हाला, देतो मी, बसा तुम्ही जागेवर.
हा मग इथं बसले ना मी, बसले बसले.
रेकॉर्डिंग बंद करा
हो हो बंद करते सर. मला मी म्हणजे सांगितलेलं आहे, मी माझे मिस्टर ज्यावेळेस या संस्थेने आमच्यावर अन्याय केला, माझे मिस्टर ज्या दिवशी वारले ना त्या दिवशीच मी पण मेलेले आहे.
तुम्ही, रेकॉर्डिंग बंद करा पहिले सांगतो मी. तुम्हाला रेकॉर्डिंग करायची आहे का?
तुम्ही बोल मला तुम्ही मला अहवाल द्या पहिला, मला बाकीचा पण अहवाल पाहिजे सर, मला बाकीचा पण अहवाल पाहिजे.
तुम्हाला बंद करा म्हटलं ना मी ती. आम्ही आवाज देणार आहे मी. हा ते काय असेल त्याचा लेखी अर्ज द्यायचा, ते प्रत्येक कागद मिळतील तुम्हाला.
ठीक
मला काही घरी ठेवायचे नाही का, मला काही माझं काही घेणं नाही.
ठीक.
तुम्हाला कोणता कागद लागतो रीतसर अर्ज लिहायचा, तुम्ही प्रक्रिया
अर्ज देऊन देऊन वेळ होतो, पोस्टाने येत नाही आणि इथूनही मिळत नाही.
पोस्टाने मागणीच नाही ना तुमची, पोस्टाने द्या म्हणून.
हा बरं ठीक आहे ना, मला आजचा अहवाल द्या.
हा हा मग बसा थोडा दोन मिनिट देतो मी तुम्हाला.
तुम्ही त्या दिवशी सांगितलं तर. हा बसते बसते, द्या तुम्ही पूर्णपणे शांतपणे वाचा तुम्ही. घ्या, पाच वाजेपर्यंत वेळ आहे ना, पाच वाजेपर्यंत बस.
पाच होईल, दोन होईल, एका तासात होईल, माझं हे वाचून होईल, फायनल होईल, मग तुम्हाला मिळेल.
ठीक ठीक आहे. नाही तुम्ही म्हणले ना पाच वाजेपर्यंत, बरं दोन वाजेपर्यंत उद्या.
हा पाच वाजेच्या आत तुम्हाला मिळणार आहे, शंभर टक्के मिळणार आहे पाच वाजेच्या.
ठीक आहे, चालेल चालेल सर.
तुम्हाला बसायचं तर बसून राहा, तसं काही नाही. तुम्हाला दुसरं काही काम असेल तर जाऊन या तुम्ही त्या अनुषंगाने.
रिपोर्ट आहे, आम्ही जे उपोषण केलेलं होतं ना ते मुद्द्यांचे हे सगळे ऑडिट रिपोर्ट आहे.
आणि हे पुरावे तुम्हाला कोणी दिले?
मी माहितीच्या अधिकार खाली मागवले, इथून सहाय्यक निबंधकाकडूनच आम्हाला मिळाले वकिलांमार्फत.
कुठून? म्हणजे तुझं आहे तुझं पाशी तरी जागा चुकलाशी.
हा तरी त्याला पैसे भरून आपल्यालाच घ्यायचे सर, एक कागद सुद्धा फुकट मिळत नाही इथं. आणि आता हे बघा सर, हे याचे पुरावे पण इथं लावलेले, जे आम्ही उपोषणाचे मुद्दे लावले ना कालच्याच अहवालात सांगितलं का ते खोटं आहे. इथं मी प्रत्येक पान ना पान काढून मुद्दा क्रमांक एक कोणत्या वर्षाचे वीस एकवीसच्या सरकारी लेखपंचीमध्ये ते
तुम्ही त्यांच्या हातातलं हे घ्या ना, लोड घ्या जरा, त्यांना काम करू द्या व्यवस्थित. हा सांगा आता तुमचं.
ठीक आहे. आम्ही जे आठ मुद्दे मांडलेले होते ना उपोषणाचे, त्याच्या प्रत्येक प्रश्नाचे मुद्दे
ताई थांबाव.
आठ मुद्दे मांडलेले होते ना उपोषणाचे, त्याचं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे ना म्हणजे पुराव्यानिशी मांडलेले. हे सतरा ते बावीस पर्यंतचे ऑडिट रिपोर्ट आहे. कोणत्या वर्षाला किती खाते नंबर कोणाच्या याच्यामध्ये काय आहे हे टाकले, तरी कालच्या अहवालामध्ये सांगितलंय का बिनबुडाचे आरोप आहे. जर समजा पन्नास हजार कर्ज घ्यायचं असेल तर इतके कागदपत्र मागवतात आणि त्याच पतसंस्थेने पंचवीस पंचवीस लाख रुपयाचं कर्ज विदाऊट केवायसी, आधार कार्ड नाही, पॅन कार्ड नाही, मॉर्गेज नाही, स्टॅम्प नाही, काहीच नाही, मॅनेजरच्या सह्या पण नाही, असं नियमबाह्य कर्ज वितरण केलेलं आहे. आणि त्याचे पुरावे आहेत सर इथं. आता ते झालं, चार लाख माझ्या नावावर कर्ज टाकलेलं आहे, ते कर्ज मी घेतलेलं नाहीये. आता सुद्धा मी पतसंस्थेत जाऊन आपण विचारू मला कसं दिलं चार लाख, कारण वीस हजारच्या पुढे तर चेकनी कर्ज देतात ना. मला कोणता चेक दिला, कोणत्या नॅशनलाइज बँकेचं दिलं ते तर सांगा, किंवा ऑनलाईन दिलं ते पण नाही त्यांच्याकडे.
किंवा ऑनलाईन दिलं.
व्हाउचर मागते, फक्त म्हणायचं तुम्ही अपील करा, म्हणजे इकडे सर्वसामान्य जनतेला गाफील ठेवायचं म्हणायचं अपील करा. कारण सर्वसामान्य जनतेला घरातून पैसे भरावे लागतील कोर्ट कचेरीला, त्यांचा कुठं जातो तो सर्वसामान्य जनतेचा पैसा, संस्थेचा म्हणजे कोणाचा नाही, तो जनतेचा पैसा जातो.
सर हे किती दादांत खोटे आता चार लाख रुपयाचं कर्ज त्यांच्या नावावर टाकून दिलंय.
सभासदां सभासदांचा बरं त्याचं पण जाऊ द्या. आता ही नोटीस जी आलेली मला अटक आमच्या माझ्या तिथं असणाऱ्या चेकचा गैरवापर, आता ह्या दोन नोटीस वेगवेगळ्या आहे सर. चार लाखाचं कर्ज आहे. आता ह्या बघा, ही पहिली मला नोटीस आलेली, माझे मुलं मुलांचं वय माझ्या बघा सतरा चौदा.
चौदा आणि सतरा.
अज्ञान बालकांना सुद्धा तुम्ही मायनर मुलांचं त्यांचं करिअर हे करतात ते. त्याच्यानंतर ह्या त्याच चार लाखाचा त्याच केसमध्ये एकशे त्र्याऐंशी त्याच्यामध्येच आहे ना. हे बघा, माझे माझे मिस्टर हे दोन वेगळे वारसदार आहे आणि मग दीपाली किरण गायकवाड या बाईचा तर माझा काही संबंध पण नाही, तिने आमच्या कुठल्या याला जामीनदार पण नाही झाली, तिचं नाव याच्यामध्ये आलेलं आहे.
हे दोन कागद कोणी दिले आता आपल्याला?
तिने कुठलं मला हे नोटीस आलेलं आहे, त्यांनी दिलेलं आहे, कोर्टाकडून आलेलं आहे.
हा, त्यांनी दिलेलं. हा, तर आता हे तर धडधडीत आहे ना सर. त्यांनी जे हा जो चेअरमन आहे ना अंबिकाचा, हा नवले, हा हे पैशाच्या जोरावर हे सगळं करताय.
हे खूप आहे ना. हा, सुशीला नवलेबाई लेडीज आहे.
हे शुद्ध आहे आणि स्पष्ट आहे.
आणि
हे सावकार्या करताय. यांना नियंत्रणात आणणं तुमच्यासाठी आहे ना बाय हात का खेल सर, क्योंकि दिन रात वही काम कर रहे हो.
आणि राजाराम काकडे, राजाराम काकडे गेले ना,
आता मी राजकारणामध्ये ना इतकं भयानक भयानक काम करून जातो, कारण माझा रोजचा धंदा आहे. तसं तुमचं या खुर्चीत बसून हे पाहणं रोजचा धंदा आहे सर. दिसतंय नवले फ्रॉड आहे, नवले देशद्रोही आहे, नवले रुटारू आहे आणि राजाराम काकडे
नवले राजाराम काकडे राजाराम काकडे राजाराम काकडे तीन वर्षापूर्वी त्यांना हुसकून दिलेलं होतं, पण त्यांनी पण हे सगळं केलं, परत येऊन बसले.
फ्रॉडच्या केसमध्ये.
स्वयंघोषित पी आर ओ, जनसंपर्क अधिकारी, साखर कारखाना आहे का तिथं जनसंपर्क अधिकारी पाहिजे म्हणून, आणि तिथं त्याचेच त्या राजाराम काकडेचेच ड्रायव्हर, गाडीचा ड्रायव्हर, शिपाई, आतमधले सगळे कर्मचारी, एजंट सगळे त्यांचेच, एकाच व्यक्तीचे कर्मचारी.
मला दोन्ही सरपंच पुढे हवेत प्लीज. दोघंही या. नाही तुमच्यामुळं मला आहे ना बारा हत्तीचं बळ येतं. या इकडं, या इकडं, या हो सरपंच या. हे सरपंच आहे बरं का सर, आउट ऑफ बॉक्स आहे ना, मदत करायला आलेले आहेत.
या बघा
मालुंच्याचे सरपंच आहे. काय नाव सर?
अच्युतराव बडाख.
अच्युतराव गडाख.
आता हे बघा सर, सभेचं निमंत्रण राष्ट्र सह्याद्री, करण नवले सरांच्या पेपरला पुराव्यानिशी बातमी, निमंत्रण नाही, कुठंतरी देऊन टाकायचं पतसंस्थे.
इतके मुद्दे आहे ना सर, त्या पतसंस्थेला तुम्ही सील ठोकायला मुद्दे आहे आमच्याकडे सगळे, पण होत नाही. आणि आमचं काय म्हणणं आहे, या बाईला त्यांनी ना प्रचंड मोठ्या प्रमाणावर गुरफटवलंय आणि तिला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, तिचा नवरा मारला. या नवलेनं तिचा नवरा मारलाय तुम्हाला सांगतो, आणि या प्रेशर पायी तो मेला. आणि हे सगळं आणलंय आणि आजच वारले बरं का ते सर.
दुसरं ते वाट आज दोन वर्ष झाले.
आज हे सगळे प्रकरण आहे ना दाखवायचा यांचा काही.